नमस्कार मित्रांनो, तर स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता वाजल्यात बघा दहा. तर तुम्हाला तर एवढा उशिरा का तू व्हिडिओ बी लागलाय का तू ब्लॉग व्हिडिओ बनवतोय? तर मित्रांनो, विषय असा झालाय की बघा आमच्यावर कसली वेळ आली. तर बघा आज वडापावचा दणका आहे बघा, इथं भेळ आहे बघा. तर असं काय दाखवणार नाही तुम्हाला, मी बॅक कॅमेऱ्याने दाखवत होतो काय काय आणलंय ते. हो का मित्रांनो, इथं वडापाव आहे, इथं इथं भेळ आहे, इथं वडापाव आहे. इथं सगळ्याला एक एक वडापाव आणलाय बघा. होय र, काय मिळ हो का, इथं पप्पा बसले, तर इथं भाऊ बसलाय, इथं मम्मी बसली बघा. आणि इकडं मी Akshay comedy vlogs, म्हणजे तुमचा जुना मनात बसलेला युट्यूबर अक्षय ब्रो, म्हणजे मिस्टर अक्षय ब्रो, म्हणजे हा माझा जुना युट्यूब चॅनलचा आयडी आहे. तर काय काही लोक त्यांनीच मला ओळखतात, म्हणतात ब्रो आला, पण ब्लॉगर नावाने कोणच ओळखत नाही आता सध्याला. जुनं नाव आयडी होता का Akshay comedy vlogs, म्हणजे मिस्टर अक्षय ब्रो, त्यांनीच नाव ओळखतात मला ब्रो म्हणून. अरे ब्रो आला, ब्रो आला म्हणून ओळखतात. चला दाखवतो तुम्हाला आता बाकी. का हो, काय झालं? मोठ्याने बोला की. वेळ दे, वेळ दे, वेळ दे म्हणतात, वेळ दे असं काय ते.
इळे दे मग.
किती वेळ आहे वैर
कुठे?
आहे की वेळ इथं
इळे बी नाही, चाकू.
ये हाय इथं.
कुठे?
चाकू तर काय,
हा धरा हा.
ती काय वेळ आहे?
चाकू तर कुठं जातोय आणि कुठं नाही काय माहिती.
कुठं जातं मला आता बघायचं हुडकून आता इथं. तिकडं हे करायचं नाही.
एका जागेवर थोड्या ना अजिबात चूक नाही.
दुसरीकडे बांधा समजा जागेवर असलं ते.
चला मित्रांनो, आताच बाहेर ना आलोय बघा.
निघायचं. रात्री कांदा चिरून
इथं आमच्या गावात
कुठं आहे?
इलेक्शनात ते राडा होता मतदानाचा. तर बघा, तुम्ही सांगणार नाही काय विषय, मला मला काही सांगायचं नाही. तुम्ही म्हणता सांग की का I I dot now is not in information share me is that is good a election in profession politics. मला म्हणजे शेअर काय करायचं नाही तुमच्यापर्यंत, पब्लिकपर्यंत. तर बघा, बाकी आपला विषय ब्लॉगिंगचा आहे, इलेक्शन बिलेक्शन राहिलं बाजूला. बघू आपण बाकीचं family vlog is not interest is in election is not politics, only one family vlogs and family relatives. काय तुला काय म्हणायचंय?
काय नाही म्हणायचं, खा.
म्हणजे आयला ही मला रोज म्हणतं की प्रत्येक बात टुमणं हाणतं. आपल्या काय इंग्रजाची अवलाद नाही, आपली मराठीची अवलाद आहे. मध्ये इंग्लिश कशाला हाणतो, आम्हाला कळत नाही, बोलत नाही. कसं हसतंय बघा हे, कसं हसतंय मनाजोग बोलत आहो, कसं हसतंय. हसली हसली हसली.
मला डोकं खाऊ नको माझं.
चला bye. Is that is go the video, close the uh, next video part and uh, enjoy self. A good night,
कळलं नाही.
माझं देऊ का मरू?
bye.
कळलं नाही, कळलं नाही.
म्हणजे वाट बघा पुढल्या व्हिडिओची. अशी नवीन व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओमध्ये भेटतो.
सर, माझ धरतो नाही माझा.
तर अन्यथा राहा, खुशीत राहा.
हा.
नमस्कार, जय हिंद.
माझा खातो.
नको मला.
खा.